जिल्हा परिषदेला यशवंतराव चव्हाण पंचायत राज पुरस्कारात प्रथम पारितोषिक. वर्धा जिल्हा परिषदेला तीस लाख रुपयांचं पारितोषिक. महाराष्ट्र राज्यातील पंचायत राज संस्थांच्या उत्कृष्ट कार्यासाठी देण्यात येणाऱ्या यशवंतराव चव्हाण पंचायत राज अभियान सन दोन हजार तेवीस चोवीस पुरस्कारात वर्धा जिल्हा परिषदेनं राज्यस्तरावर प्रथम पारितोषिक पटकावलंय. हा पुरस्कार पंचायत राज प्रशासन व विकास कार्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या संस्थांना दिला जातो. या यशाबद्दल वर्धा जिल्हा परिषदेला तीस लाख रुपयांचं पारितोषिक मिळालंय. याच पुरस्कारात अमरावती जिल्हा परिषदेनं द्वितीय स्थान तर सोलापूर जिल्हा परिषदेनं तृतीय स्थान मिळवलं आहे. तसेच नागपूर विभागीय स्तरावर वर्धा जिल्ह्यातील आकांक्षित तालुका कारंजा घाडगे पंचायत समितीनं प्रथम स्थान पटकावलं आहे, तर सेलू पंचायत समितीनं तृतीय स्थान मिळवले आहे. वर्धा जिल्हा परिषदेच्या या यशाचं श्रेय माजी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आणि वर्तमान मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रेहमान यांच्या कुशल मार्गदर्शनाला जाते. त्याचबरोबर जिल्हा परिषदेतील सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचारी यांच्या अथक परिश्रम आणि समर्पित कार्यामुळे हे यश संपादन करणे शक्य झाले आहे. प्रत्येक विभागानं आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करत विकासाच्या विविध योजना प्रभावीपणे राबवल्या आहे आणि पंचायत राज व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण योगदान दिले. राज्यस्तरीय मूल्यांकन समितीनं चोवीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत हे पुरस्कार जाहीर केले. वर्धा जिल्हा परिषदेच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ही माहिती सहा मे रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास जिल्हा परिषद वर्धाकडून प्राप्त झाली आहे.